नमस्कार मित्रांनो, आज आपण तुरीसाठी मिश्रण तयार केलेलं आहे आणि या मिश्रणामध्ये आपल्याला एक रॅमॅक्टिन बेन्झिन आणि हेक्झाकोनाझोन व 13-40-13 असे तीनच आपण वस्तू मिक्स केलेले आहे आणि हा मिश्रण आता फवारण्यासाठी तयार आहे. आणि आज आपली तूर जवळपास 5 महिने कंप्लीट झालेले आहेत. पहिली फवारणी झालेली आहे जवळपास 4 महिने, 4 महिने 15 दिवसाला आणि आता दुसरी फवारणी आहे कंप्लीट 5 महिन्यात, म्हणजे 15 दिवसाचा गॅप आहे दोन्ही फवारणीतला. आणि पहा, 3 नोजर यूज केल्यामुळं किती फायदा होईल तुमचा. एकतर फवारणी, एकतर स्प्रे करणाऱ्या शेतकऱ्यांना एकदम चांगला जुगाड आहे. 3 नोजर असल्यामुळं हा एकदम शेंड्यापासून तर बुडापर्यंत पूर्णपणे फवारणी केल्या जाते आणि एकदम स्प्रे चांगला धुवाधार होतो. प्रत्येक ठिकाणी आपलं औषध पोहोचल्या जातो. आणि स्प्रे करणाऱ्या शेतकऱ्यांना तो एकदम एक ठिकाणी पकडूनसुद्धा चालू शकतो, वर खाली किंवा करायची गरज नाही पूर्ण झाडाला. आणि तूर अशी आहे की आपल्या डोक्याच्या वर असते, त्याच्यामुळं असं चालण्यासाठी एकदम चांगलं आहे. पहा, आणि हे आपली 5 महिन्याची तूर एकदम चांगली आली आहे. त्याला आपण एक वेळेस 3 महिन्याच्या खाली आपण कटिंगसुद्धा केलेली होती. भरघोस फूल आलेला आहे याला, प्रत्येक फुटे भरपूर फुटे निघालेत. अशा पद्धतीने आपण ही शेती करावं व आपण आपल्या शेतातील उत्पादन वाढवावं. या भरघोस फुलासाठी आपण टिकवण्यासाठी आपण मायक्रोन्यूट्रनसुद्धा यूज करू शकता, बोरॉन, कॅल्शियम हे सुद्धा यूज करू शकता आणि असे उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.